हाय, तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठं आलोय? नागोबाला.
ए चांदणी.
इथं खूप जुना मंदिर आहे तो आमचा, म्हणजे आमच्या आई वडील ते लहान असतील तेव्हापासून तो मंदिर तिथं आहे. आणि मग त्याच्यानंतर झाला असा की ही जी काही जागा आहे इथली ही सगळी गेली, सोलर प्लांट झाला इथं, तर त्यात जागा गेली. मग त्यामुळं हे असा कंपाऊंड आखलाय चौबाजूनं आणि ह्या अशा सोलरच्या पाट्या लावल्यात तिकडं. आणि हे आहे आमचं मंदिर. तर आम्ही चाललोय तिथं. तुम ही बघा नागिन माझ्या मागा माग, विषारी नागिन,
I Rohan, मोबाईल तर नाही वर लावा र.
ए विषारी नागिन. आणि इथं पण असं केलंय म्हणजे त्यांनी हे मंदिर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु जे सी बीच्या समोर नाग येऊन उभा राहिला. त्यावेळेस त्या लोकांनी ते काम तिथं थांबवलं आणि ही जागा जी आहे ती ठेवली तशीच, त्या मंदिराला धक्का लावला नाही. मग त्यांनी काय केलंय, प्रवेशद्वार वगैरे असा केलाय. एक साईडला असा आजच्या दिवशी पंचमीच्या दिवशी उघडा करतात आणि आपल्याला आतमध्ये प्रवेश करायला म्हणजे आपल्याला येऊ शकतोय आपण. तुमच्या वहिनीचा पण व्हिडिओ चालू आहे वाटतं. हे बघा इकडं असं मस्त असं वातावरण असतोय. आणि या वर्षी कसा पाऊस कमी आहे त्यामुळं जास्त हिरवं नाही. <laughs> आता तुम्ही म्हणचाल यांनी सगळ्या म्हणजे बाया वगैरे सगळ्या नटून फुटून येतातच. आता पंचमीचा सण म्हणजे बायांचा आवडता सण. मा मी होय हे का अशा अवतारावर आलोय. <laughs> मग असू दे, अवताराला काय आहे, माझं मन बघ कसा मोकळा आहे. ए बालू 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 पण आलाय, म्हणजे आपण रोज कामाला येत नाही का तो, त्याने आपल्या आधीच आलेत. लय लोकसंख्या येईल बघा आता. आयो जोडीनं आलाय काय.
नारळ द्या. बाई बाई बाई.
तुम्हाला मंदिर दाखवतो. हे आमची कविता वहिनी आज वेगळ्याच रूपात दिसली. रोज लय बडबड करते, आज नाही करणार बडबड ती, जरा आजारी आहे व. एकी मध्ये
बाई पाणी तुला.
लुकिंग गॉर्जियस ब्युटी पोरगी आहे भावाची, तिला म्हणतोय.
बाई I बाई.
हे बघा तुम्हाला दाखवतो. हा
रोना बाई.
हे बघा असं आहे, खूप जुनं आहे, खूप जुनं. हा इथून काढण्याचा प्रयत्न केला, परंतु जेसीबीच्या समोर त्यावेळेस नाग येऊन उभा राहिला आणि मग त्यांनी ते म्हणजे गावातल्यांनी पण विरोध केला, ते काय काढू दिलं नाही आणि मग तो राहिला तिथंच, नाहीतर काढला असतं. हे काय असं चौबाजून सोलरचा प्लांट दिसतोय ना तिकडं, हा तसा. कविता वहिनी काही बोला. ही आमची वहिनी, खरं तर ही वहिनी लागती ती सून लागती, पण तिला वहिनीच म्हणतोय आम्ही. आणि वहिनीचा आला बाबा जोडीदार, तेव्हा बघा मासेवाला वहिनीचा हजबंड. कर की पूजा, पूजा पूजा कर,
मार पण व्हिडिओ चालू.
तुझा व्हिडिओ होय.
स्टॉप केलाय की बंदच केलाय तू? बंदच केलाय तिनं. हो कसा कर. हम्म. हा बोल ग, चालू कर नाही. हा कर चालू. हा हा कर तिकडं. ए बोल की अगं इकडं बोल की असं व्हिडिओ. रुपाली इकडे ये, चल
अजून
चल हाय कर.
हाय.
सागरची मेवणी आहे बरं का, माझा मेवणा आणि ही त्याची मेवणी. सागर यांना विद्या माहीतच आहे तुम्हाला, तर ती विद्याची बहीण आहे बारकी. सगळे आमच्या आमच्याकडला सगळ्या चालत बाबा, पण ते का बा काही भया ते तिथं आल्या तिथं असं. पूजा व्हिडिओत बोल, व्हिडिओ चालू आहे, नुसता अशी पूजा करताना पूजा दिसते तू. खाली बस तिथं.
पाच
तुमचं झालं असं प्रदर्शना झाल्या तुमच्या. अरे अनिल दम काढ का जाऊ की मिळून लईच पळायला. असं एकटा एकटा पळला की एकटाच राशी, लवकर लग्न होणार नाही मग, समजलं काय? काय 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 <laughs> लग्न होऊ नये म्हणायलास काय?
याव या. अरे दम निकडला पण काही.
यांचा त्यांचा फोटोशूट चालू आहे. अगं पूजा बोल, तुझा व्हिडिओ चालू आहे. काय होतंय नेमकं तुला?
भेटानाच गेली का?
पेटली की धूर आला की
चल.
जा मग उभा राहा, दे मोबाईल. मग तिथं फुलानं काय लिहिलंय माहितीये का?
भेटानाच गेली का? दूर निघाला म्हणता.
ओम काढलंय, ओम न ओम. तिथं तेवढ्या जवळ जाऊ नका की देवावर पाय जातोय, इथंच उभा राहा आणि काढा फोटो असा. हम्म. कोण मी का? मी काढलाय, माझ्यात व्हिडिओ चालू आहे.
माझा पण व्हिडिओ चालू.
मग बोलती का बा?
राम राम.
बोलती का नाही?
हॅलो.
तू आला पण काय रो, आता किती लांब होता लगे पळत पळत आला हा.
लोटा रे जाय होता.
काय कविता वहिनी, ही सगळ्यात मोठी विषारी नागिन, ही सगळ्यात मोठी विषारी नागिन.
ताकद सवय माहिती. पूजा चालू आहे, पूजा करा लागले काय? ती बार काय दिरांचं आम्ही मोठा उंच.
झालं. आज मंगळवार पण आहे, बाजाराला पण जायचंय, त्यामुळे आम्ही लवकरच आलोय, नाहीतर दरवेळेस आम्ही चारच्या नंतर येतोय. आणि ही आली मळे गँग, मळे गँग आली म्हणजे मळे गँग
आ मळगाम बेल. काय पण बोलायचं नसतं.
म्हणजे मळे गँग म्हणजे आमची गँग आली म्हणजे आमची प्युअर भावकी.
व्हिडिओ चालू.
कुठे गेला आहे? ये की लवकर इकडं.
मळगाम तांडा.
आगत बोल की.
आत या होता जावा.
राहायचं ना, राहू दे, स्टॉप करू नको. अगं बोल की, व्हिडिओ चालू आहे तुझा, संपतोय.
मळगाव.
तिथली माहिती सांग.
मला माहिती माहित नाही.
हाय कर.
काय
ही श्रावणी हाय कर, ती करत नाही. त्रिशा हाय कर ग, हाय कर, हाय कर, हाय.
माहिती मलाच माहित नाही. आता माहित.
मी काय आपल्या अशाच अवतारवर आलोय. हे पोरं काय त्यांचं काय अं, स्टॉप कर नको.
स्टॉप करू भया. श्रावण.
मी फोटो काय चालेल होतं
बाल्या
हा सागर आणि हा सूरज, ही दिव्या, ती पलीकडली काजल.
नवसलं नाही.
कविता कुठे गेली? आयो लपती कुठं आहे? सुनबाई पहिलं माझ्या पाया पडून पुढं जा. सगळी गांगस आली आमची. अरे अरे न रो नारळ फोडकी बाहेर फोडत्यात वाटतंय नारळ आहे पोरा.
और कोणी ना बाहेर पुढे
हा खुळखुळाच घेऊन आली संग सुनबाई.
देवाला बी नका का खुळखुळा.
आम्ही माहिती आहे तो ऐकची
हा हा फोड.
दिला काही पीठ करा ते लग्न माहिती का दुनिया बेटे बेटे मेहंदी लगा मिल गई मेहंदी भरत ना खिला ती ती सारी
अगं तुझा व्हिडिओ कर की. अगं तुझा व्हिडिओ कर की. ते घेऊन ताट दे की कोणाकडे तरी.
दिन्या दिन्या शाळेत
ठेव ना काही नैवेद्य तिथं.
हा अहो मेहंदी जे हाते
आता हा आता
हा हा चालू झाला आहे का चालू?
पण घसर ना की लाली ती आता आई धुवान
कॅमेरा तुझ्याकडे फिरवते का? फिरव.
हा
हा आणि बोल, माहिती दे सगळ्यांना, बोल.
माहिती मलाच माहिती नाही.
अगं काय येडी आहे, मी आले हे केलं ते केलं, सांग ते सगळ्यांना दाखव.
नंबर एक नंबर एक अक्षता काम होते
कोणाचं? माझा का तिचा? माझा होय. माझा तोंड बंद नसतोय ना, ती बोलत नाही.
दीदी पण चालू केलंय का?
कोणी असायचं हात
ही युट्यूबर बोलत नाही जास्त. माझा कसं आपलं तोंड बंद राहत नाही.
मला जास्त बोलायला देत नाही त्यामुळं.
काय इथे एक बाळ आलंय, तुम्हाला दाखवतो. ए तुझं नाव काय आहे पिल्या? मुलगा आहे की मुलगी?
मुलगा आहे. पण देवांश.
काय नाव आहे? देवांश. ए देवांश किती मस्त आहे ना, क्यूट आहे.
नारळ पितायचे काय
को- कुठं लावू तुम्ही?
इथलंच. भारी पण देव आहे.
कवडगाव
बाल्या बालू तू
त्या गाडीत आलाव ना फोर व्हीलर मध्ये.
दिव्या तू करणार नाही
तू दंडवतला
हो.
काय तू
कॅमेरा कसा दिसतोय बघू. हा दिसत असेल.
चांगला दिसेल.
कॅमेरा कधी पण व्हिडिओ चालू करायच्या आधी पुसून काढायचा. पूजा बघ बरं माझा इकडं, इकडं बघ बरं कसा दिसतोय.
काय
हा अशी उभी राहा. ए विषारी नागिन, इकडं बघ, फोटो काढू दे. इकडं बघ असा. अगं समोर बघ की इकडं माझ्याकडं असा.
नियोजन भारी काम लगे
चालू तुम्हाला फोटो काढू दे. इकडं बघ ना.
फरर नाही
अगं तोंड फिरव ना.
वर फरनी एवढं घरा फरनी तो
हा अशी बघ माझ्याकडं. हम्म चल.
काय ते कसं ना आण्या सोबत आहे काय
नारळ बाहेर फोडा, बाहेर बाहेर.
नाही आण्या पाण्या आण्या रेव कसले पाण्या रेव कसले आण्या आण्या हो
अरे रोहन आम्हाला पण दे की नारळ. कुठे ठेवला तो? ताट घे, तो ताट घे. काय होतंय ग? काय होतंय तुला श्रावणी? काय होतंय?
हो पण
अरे पाया पा तर चल की दर्शन घेऊ.
आय मारो पण भले तारच सुरू कर मुलोची.
अगं तुला कर म्हणलं तर बोलत नाही. असं बोलावं लागतंय जोर जोरात. कोणाच्या घरी काही खायला जायचंय का मागायला जायचंय? हा आपण म्हण के माल के मालिक, आपलं तोंड आपण बोलायचं. शिवी द्या, चांगलं बोला, चांगलं बोला. ओम नमः शिवाय
काय बरं मजा आला हमारा जा रे टाइम
असं बोलायचं असतं. खडखड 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 बोलत राहायचं असतंय. किती तारीख ठरली?
काढा फोटो.
बत्तीस तारीख,
अरे काढा रे फोटो.
फोटो काढा पण.
सहा तारीख, पाच तारीख.
काढ बाय माझ्या उभरो.
अरे मग इकडं एक आणि इकडं चार दाखव की, उलटा दाखवतो एकेचाळीस तारीख सारखा तू. चौदा ऑगस्ट होय रे. अरे लका काय तू पण कुठं काढायला लका तारीख.
नारळ बाहेर पडे. साईट नाही, साईट नाही खोंडा. हा, बाहेर पडो नारळ.
मी म्हटलं असं पण मला बाजारला जायचंय, म्हणलं परत टी शर्टवर आणि पॅन्टवर निघून जावा.
येणार नाही त्यात.
कपडे बदला आणि हे बदला आणि ते बदला आणि उगा त्या विषारी नागिनींचं काम आहे ते आजचं बदलला नाही. अगं बोलत पण जा की, नुसतं दाखवत बसती तू.
दिव्यानं करे.
चला माझा व्हिडिओ इथंच थांबला आता. Bye bye.